खालापूर तालुक्यातील जंगम यांच्या निवासस्थानी श्री दत्त जयंती उत्सव चाळीस वर्षाच्या परंपरानुसार आजही साजरी केली जाते. ती जय श्री दत्त जयंती उत्सव संतोष जंगम यांच्या निवासस्थानी आज साजरी करण्यात आली. यावेळी दर्शनाकरता लाखो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला व महाप्रसादीचा लाभ घेतला. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनलने.
गेले चाळीस वर्ष झाली अ, सासूबाईंपासनं ही सगळी परंपरा चालू आहे आमची आणि ती आम्ही पुढे चालू ठेवलेली आहे. आणि दत्त जयंतीच्या निमित्ताने खूप उत्साहवर्धक वातावरण असतं आणि म- सगळं कुटुंब आमचं इथे जमलेलं असतं आणि पूर्ण गाव म्हणजे तालुक्यात सगळ्यांना आमंत्रण असतात आणि खालापूरमधले सगळी म्हणजे अगदी आदिवासी असतील आमचे किंवा आमचे सगळे जे अ, म- अ, गावातले गावकरी आहेत ते मोठ्या संख्येने इथे उभे अ, उपस्थित राहतात आणि दर्शनाचा लाभ घेतात. तसंच महाप्रसाद असतो, त्याचा लाभ घेतात सगळी लोक आणि एक एक चैतन्यमय वातावरणात हा सगळा सोहळा पार पडतो. त्याच्याबद्दल खरं तर मी सगळ्या गावकऱ्यांची आणि सगळ्या ग्रामस्थांची खूप आभारी आहे की ते एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे उपस्थिती लावतात आणि आम्हाला त्यांच्या सेवेची संधी देतात.